रायगडच्या कर्जत खालापूर मतदारसंघात शिवसेनेचा भव्य मेळावा आणि जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. या निमित्ताने आमदार महेंद्र थोरवे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांना आव्हान दिलं. यावेळी शिवसेनेचे प्रमुख नेते व्यासपीठावर उपस्थित होते. या मतदारसंघात सुरू असलेली महायुतीतील बंडखोरीवर मंत्री उदय सामंत आणि खासदार श्रीरंग बारणे या नेत्यांनी उघड भाषण करत महायुतीचा कर्जत खालापूर मतदारसंघातील उमेदवार महेंद्र थोरवे असतील आणि ते साठ हजार मताधिक्याने निवडून देखील येतील असा दावा केला. महायुतीत सुरू असलेल्या या वादात मी वरिष्ठ आणि सुनील तटकरे यांच्याशी बोलून हा वाद मिटवेन असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी दिला. मात्र शिगेला पोहोचलेला हा वाद कसा थांबणार याकडे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
महाराज यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो. आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा असा ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला त्या शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यालाही अभिवादन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आणि.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.